आता कुकर लावलाय भाताचा मी आणि मटकीची भाजी करायला मी कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी फोडणी दिली आणि टमाटर टाकले. तर इथं मटकी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे काय लगे होणार आहे मटकीची भाजी. आणि शेवग्याची आमटी पण इकडं तयार आहे. ही लसूण घातलेली आमटी आहे. तर मला कलिंगड काय आवडत नाही, बघू गोड लागते का. कलिंगड तर मोठं आहे. आणि नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी कालच दिघंचीला आलेले आणि दिघंचीमध्ये माझा दुसरा दिवस आहे. तर सकाळची वेळ आहे आणि मुलांना मी नाश्त्याला मॅगी करून दिली होती आज. लई दिवसातनं मॅगी करून दिलेली. तर आता दोघं जण बसले तिथं खेळायला. बर्फ बर्फ केलेला आहे, तो बर्फ खेळत बसले दोघं पण. मला दाखवते. तर इथं सगळा राडा करून ठेवला आहे बर्फाचं पाणी करून.
तूच कर म्हणजे.
खाऊ नको रे. तर आज स्वयंपाकात मी डाळीतल्या शेवग्या शेंगा करणार आहे. इथं शेंगा उकडायला ठेवलेत मी, म्हणजे शिजवायला ठेवलेत. आणि इकडे डाळ शिजत घालणार आहे आणि मटकीची सुकी भाजी करायला. तर मटकी इकडे उकडून ठेवलेली आहे. टाकून ते बाहेर. नाही, ती गार असतं, आजारी होत पडतं मग. तर आज स्वयंपाकामध्ये आमटीतल्या शेंगा शेवग्याच्या, मटकीची सुकी भाजी, उसळ आणि चपाती भात एवढं सगळं करणार आहे मी. शेंगामध्ये मीठ घातलेलं आहे, मीठ घालून शेंगा शिजवायचे. आता कुकर लावलाय भाताचा मी आणि मटकीची भाजी करायला मी कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी फोडणी दिली आणि टमाटर टाकले. तर इथं मटकी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे काय लगे होणार आहे मटकीची भाजी. आणि शेवग्याची आमटी पण इकडं तयार आहे. ही लसूण घातलेली आमटी आहे आणि या बाजूला बिना लसणाची आमटी केलेली आहे. काय फ्रीज फ्रीज बंद कर, फ्रीज बंद करायचा, उघडायचा नाही फ्रीज. शान बाळ आहे ना तो, शान बाळ आहे ना. थांब, तुला खाऊ आणायला जाऊया आपण दुकानात जाऊ की. तर आता हे खोबरं आणि कोथिंबीर बारीक केलेलं आहे, तर मी मटकीच्या भाजीमध्ये टाकणार आहे.
बिना कांदा लसणाची मटकीची भाजी बघा, तुम्हाला रेसिपी दाखवते आज. तर फक्त खोबरं कोथिंबीर बारीक केलेलं टाकले आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता चटणी पण टाकायची आहे ह्या स्टेजला. तर ही चटणी पण बिना कांदा लसणाचीच आहे, फक्त मसाले घालून केलेले. तर मी एकदम थोडी टाकते, कारण ह्यात मसाला नसल्यामुळे लय तिखट लागते चटणी ही. थोडीशी अजून टाकते, एवढीच टाकणार आहे. आता ही चटणी चांगली भाजली की हळद विसरली माझी घालायची, तर हळद टाकते. आता चटणी चांगली भाजल्या तर ही मटकी जी आहे ती टाकते त्याच्यात. आणि आता हे पाणी जे आहे मटकीतलं सगळं आटवून घ्यायचं आणि आपली भाजी लगेच तयार होते मटकीची. आणि वरून कोथिंबीर टाकली की झाली भाजी तयार. तर इकडं भात पण व्हायला लागलेला आहे. तर हे मला भाताचं पाणी काढायचं आहे वरचं. आणि हे डाळीमुळं असं ते पिवळं दिसतं का, डाळ शिजवली होती त्याच्यामध्ये. आता भात पण इकडं होतोय आणि मटकीची भाजी पण झालेली आहे. तर चटणी तिखट आहे त्यामुळे थोडी टाकल्या म्हणून भाजी अशी दिसते. तर ही सगळी भाजी आता व्यवस्थित म्हणजे पाणी सगळं आटवायचं भाजीतलं, तोपर्यंत हा जो पसारा आहे तो आवरून घेते आता. तर फ्रीजमध्ये कलिंगड आणून ठेवलेलं आहे इथं एक, आणि या पिशवीत एक कलिंगड आहे. 30 रुपयाला कलिंगड बघा केवढं मोठं आहे. तर मी आता एक नाही भात जरा वेळानं टोपण लावणार आहे कुकरचं, आणि भात झाला की कणिक मळून घेणार आणि मग चपात्या करणार. तर मटकीची भाजी व्हायला लागलेली आहे आणि मटकी शिजवतानाच त्यात मीठ घालून शिजवली होती आणि थोडंसं मीठ मी वरून टाकलेलं आहे. तर आता मटकी भाजी होते आहे, तर कणिक मळून घेते आणि चपात्या करते. तर कुकर तर शिट्ट्या व्हायला लागल्या त्या, पण शिट्ट्या आमच्या कुकरची होत नाही, तर त्याला असं वर घ्यायला लागतं शिट्टीला. जरा बिघडलाय कुकर, किती पण वेळा नीट करून आणला तरी काय ते नीट होत नाही.
स्वयंपाक माझा अजून व्हायचा आहे, कणिक म्हणून ठेवले आणि कलिंगड कापले बघा. गोलूला चांगली फळ आली अशी अक्की. दाखव जरा गोलू. गोलूला अशी अक्की फळ आली नाबिनाला कसं आलंय बघा. <laughs> तर इथं आताच राहिले कलिंगड. थांब थांब, चाकून काढ्या तुटल. आताच राहिले कलिंगड. कलिंगड पण चेष्टा करते आमची. मस्त आहे, एक नंबर. कलिंगड लय आवडतंय दोघांना पण.
माझ्याकडे जागा होता तुला का कमी?
बघू दे की मला एक घास बघू दे कसं. तर आता मला कलिंगड काय आवडत नाही. बघू गोड लागते का. कलिंगड जरा मोठा आहे आणि मस्त आहे, गोड आहे, एक नंबर मस्त लागते. तर स्वयंपाक मगाशी झाला. मगाशी काही व्हिडिओ करता आला नाही, कारण काय होतंय व्हिडिओ करायला मोबाईल हातात घेतला की गोलू रडतोय आणि तो मोबाईल मागतोय, त्यामुळं मी मोबाईल लपवून ठेवला होता. तर आता जेवण वगैरे झालंय आणि भांडी घासून झालेत. तर आता किचन कट्टा आवरायला लागलेली आहे मी.